स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. जसं तुम्ही बघितलं की शॉर्ट ब्लॉग माझा बघितला असेल, मिनी ब्लॉगमध्ये मी आज शाळेत गेली होती मुलाच्या पॅरेंट्स मीटिंगमध्ये, तिथून आली. तिथून येता येता मला मस्त फुलाचं दुकान दिसलं. मग तिथून मी पटकन फुलं घेतले आणि घरी आल्यावर माझी सकाळीच गेली होती तर पूजा अर्थात राहिली होती. गडबड गडबड करा नाही वाटत मला, शांततेनंच करा वाटते. तर मग ते आल्याबरोबर पहिले हे केलं. आता वंदना झाली माझी आणि आता लागते मी स्वयंपाकाला. जसा नाश्ता केला होता आज मी पराठे केले होते नाश्त्याला, तर आता करते मी मसाले भात. आता कंटाळा येऊन राहिला भाजी पोळ्या पुन्हा करायचा. तर सगळेजण जेवण करून गेले. आता जेवायला 2-2:30 वाजता येतात सगळेजण. मुलं तर 4-4:30ला येतील, पण हे 2:30ला येतात. त्याच्यामुळे आता लाईट जेवण काहीतरी करायचं म्हणून आता पटकन मी करतो मसाले भात. तर असे आपले कामं चालूच राहते. ब्लॉग डेली होत नाही माझा, भरपूर कामाचाच. आणि आज एक गोष्ट तुमच्याशी शेअर करायला आहे, ती आल्यानंतरच तुम्हाला दिसेल मी काय शेअर करेन तुमच्याशी. आणि कोणी कोणी केलं आहे ते पण कमेंटमध्ये नक्की मला सांगाल. आणि जर कोणाला करायचं असेल तर कॉन्टॅक्ट कराल आणि मी त्यांचा नंबर तुम्हाला देऊन देईन. तर चला आता त्यांची वाट बघत आहे मी. ते येणार आहे 3-3:30ला, तोपर्यंत माझे सगळे जे राहिलेले काम आहे ते होऊन जाते. तर भेटू आपण. झाला माझा मसाले भात रेडी. आज आला तर माझ्या पोळ्या जिवार करणं, दुपारी पण केला होता नाश्ता, त्याच्यामुळे फायनली आपला झाला भात रेडी. मस्त सेंट येऊन राहिला. तर माझं पण जेवण झालं आणि ती आली. आता वेळ झाला होता तिला यायला. तर तुम्हाला प्रॉपर मी फक्त आज ती नेल कसे करते म्हणजे ते दाखवणार आहे. आणि पुढच्या व्हिडिओमध्ये ज्यांना ज्यांना करायचे त्यांनी नक्की सांगा मला. खूप छान करते ती. आणि तिला मी म्हटलं ट्राय करून बघते एकदा तरी कसे, आपल्याला सवय नसते ना याची, तर त्याच्यामुळं मग मी म्हटलं तू घरीच ये. तर ती घरी येऊन तिने मला छान दिलं. मला थोडीशीच पहिल्यांदा करते त्याच्यामुळे थोडी भीती वाटत होती, कारण कसं राहते ना, आपल्याला सवय नसते या गोष्टीची आणि मी पहिल्यांदा करत आहे. त्याच्यामुळे ती ओळखीचं असलं आणि व्यवस्थित करणारं असलं तर आपणसुद्धा कम्फर्टेबल राहतो. तर तिने माझ्यासाठी, मी बाहेर जाऊन 2-3 घंटे वेळ देऊ शकत नाही, तर ती स्वतः घरी आली आणि खूप छान. आणि मला पहिल्यांदाच करायचं होतं, त्याच्यामुळं तिला म्हटलं एकदम सिम्पल सोबर दे आणि नंतर मग जेव्हा दसरा राहीन तेव्हा करेल मी चांगलं, पण आता मला फक्त सिम्पल हवं. तर तिने एकदम सिम्पल दिलं, म्हणजे मला ते लावल्यानंतर कम्फर्टेबल वाटते नाही वाटत ते मला बघायचं होतं. तर त्याच्यामुळे तिने मग मला सिम्पलच केलं आणि खूप प्रोसिजर असते याची, म्हणजे खूप टाईम लागतो ह्याला, कमीत कमी 3 घंटे लागतं. आणि 3 घंट्यानंतर नेल म्हणजे असं वाटते का आपले खरंच खरोखरचे नख आहे असं वाटते, असं वाटतच नाही की आर्टिफिशियल आहे म्हणून. खूप सुंदर केले तिने आणि खूप मस्त वाटलं. खूप टाईम लागतो याला, पण तिने खूप लवकर केले आणि खूप मुली करतात. तर चला म्हटलं आपण पण ट्राय करून बघा. आणि कुणाला करायचं असेल तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा.
1 hour later.
आता ती गेली, पण माझं नेल्स तुम्ही बघितले आहे, कसे वाटले नक्की सांगा. आणि तर आता मला करायचे आहे गव्हाच्या पिठाचे लाडू. आता ते कसे करते मी तुम्ही बघा. आणि मी पहिल्यांदा करत आहे, त्याच्यामुळे याच्या आधी एकदा मी बघितले होते, तर मी तसंच मला करायचे होते. आणि अशक्तपणा खूप आला होता, त्याच्यासाठी मला हे करायचं होतं. माझ्या तब्येत बरी पण नव्हती तर याच्यासाठी मी केलं आहे मस्त गव्हाचं पीठ आहे ते मस्त भाजून घेतलं. हे आहे डिंक, डिंक पण तुपातून तळून घेतले मी. त्याच्यानंतर सगळं तुपातून साहित्य, ड्रायफ्रूट वगैरे सगळं काढलं मी. ड्रायफ्रूट मी कमीत कमी 20 काजू, 20 बदाम, फुटाणे घेतले अर्धा पाव, मखाना घेतला, मखाना जास्त घेतला. आणि ह्या सगळ्या साहित्याचं मी सगळं तुपातून काढलेलं होतं, ते भाजून घेतलं होतं थोडंसं तुपात तूप टाकू टाकू. अर्धी वाटी, मला अर्धी वाटी तर जास्त तूप लागलं. आता हे सगळं माझं साहित्य जे आहे तुपातून भाजून घेतलं. आता ह्या सगळं मिक्सरमधून काढलं आणि तुम्हाला दिसत असेल सगळं एक एक मिक्सरमधून काढलं मी. फुटाणे ना मी जास्त नाही घेतले, थोडेच घेतले, कारण की ड्रायफ्रूट जास्त घेतले होते, मखाना जास्त घेतला होता. याच्यात तुम्ही खोबरं टाकू शकता, पण मी खोबरं नाही टाकलं. मी फक्त ड्रायफ्रूट आणि मखाना होता म्हणून खोबरं नाही टाकलं मी. मखाना नसता तर मग खोबरं टाकलं असतं. आणि हे सगळं जे ड्रायफ्रूट होतं मी सगळं आता हे एकत्र करणार आहे. मिक्सरमधून वेगवेगळं काढायचं, एकत्र नाही काढायचं. एकत्र काढलं तर व्यवस्थित बारीक होत नाही. त्याच्यामुळं प्रत्येक मी काजू, बदाम, फुटाणे हे एकत्र करून टाकले. मखाना वेगळा काढला. त्याच्यानंतर मी डिंक वेगळा काढला. डिंक हा नेहमीच जेव्हा मी डिंक हा तुपातून काढला होता, त्याच्यानंतर तो खुसूर खुसूर होतो, म्हणून तर डिंक पण हा वेगळाच काढायचा, एकत्र नाही काढायचा. आणि जो आपला गूळ आहे तो याच्यामध्ये मिक्स केला मी. आणि मिक्स केल्यानंतर लाडू बघा किती छान बांधल्या जातात. गूळ जास्त नाही, मीडियम घेतला, एकदम गोड नाही झाले पाहिजे, नाहीतर ते मग पाकासारखे लागतात आणि जास्त गोड खाल्ल्या जाते. आणि माझे नखं तुम्हाला मी मधात दाखवत आहे, कसे वाटत आहे माझा हात, जो आर्टिफिशियल नेल्स जे म्हणतो आपण, ते कसे वाटत आहे नक्की सांगा मला. आणि माझे लाडू झाले फायनली रेडी. फायनली माझे लाडू झाले, तुम्ही बघितले आणि खूप मस्त झाले चवीला. तुम्ही एकदा नक्की करून पहा. आणि माझे नेल्स तुम्ही बघितले असेल, खूप मस्त आहे. बघा, मी एवढे भांडे घासले, कामं केले, तर याची शायनिंग गेली नाही आणि एक कमीत कमी एक महिना राहते. मी सिम्पल केले, जसे मला आता जास्त हेवी नव्हते पाहिजे. आता उद्या याचं पूर्ण फायनल लुक दाखवेन, जेव्हा आपण प्रॉपर साडीवर याच्यावर खूप मस्त दिसते बघा. सिम्पल केले मी आणि दसऱ्याला पुन्हा थोडेसे हेवी जर करायचे असेल तर सगळ्या प्रकारचे केले जाते. तुम्हाला नंतर त्याची पूर्ण माहिती दिलंच मी, पण खूप मस्त वाटत आहे. एकाच हाताला गेले, कारण का या हाताने मला कामं करायची होती आणि मला पहिल्यांदा गेले, सवय नव्हती आणि कसं वाटते म्हणून तिला म्हटलं पहिले सिम्पल कर आणि मग चांगले कर. तर खूप सुंदर केले तिने, खूपच मस्त फिनिशिंग आहे, तुम्हाला दिसत असेल. कोणाला करायचे असेल तर नक्की सांगाल, मी तुम्हाला पूर्ण डिटेल माहिती देऊन देईन. तर चला, आता रात्रीचा टाईम खूप झाला आहे, आता झोपतो, कारण का आज पूर्ण दिवस माझा कामात गेला आणि तुम्ही बघितलंच असेल काय काय कामात गेला ते. तर भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये.